हाय हॅलो नमस्कार, मी उषा पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर इथे मुलांसाठी ना मला बऱ्याच दिवसांपासून आप्पे बनवायचं चाललं होतं, परंतु त्याला काही मुहूर्त लागत नव्हता. बराच वेळा कधी कंटाळा येऊन जायचा, कधी उन्हाळी पदार्थ बनवण्याच्या या घाई गडबडीत कधी तांदूळ भिजवायचे विसरून जात होते. परंतु काल की नाही मी आठवण करून तांदूळ आणि डाळ भिजत घातली. मी इथे मिक्स डाळींचे आप्पे मुलांसाठी करून दिलेले होते आणि स्वतःसाठी आता नाश्ता म्हणून मी इथे माझ्यासाठीच आप्पे बनवणार होते. त्यासाठी या कटरमध्ये मी एक कांदा आणि अर्धा टोमॅटो आणि दोन मिरच्या छान मस्त बारीक कट करून घेतल्या. पटकन वेळ वाचवण्यासाठी हे भांडं खरंच खूप महत्त्वाचं आहे बरं का, उपयोगी आहे. आप्प्यांचं हे बॅटर इतकं काही छान फर्मंट झालं होतं ना, याला तर मी कुकरमध्येच बारीक करून हे सर्व बॅटर ठेवून घेतलेलं होतं. परंतु यामध्ये मी ना म्हणजे ज्यावेळी तांदूळ भिजत घातलेले त्याचवेळी एक चमचा मेथीदाणे देखील टाकलेले, त्यामुळे खरंच खूप छान पीठ मस्त भिजलं गेलेलं होतं. तर आता मला जितके आप्पे बनवायचे ना तितकं मी पीठ एका बॅट म्हणजे बॅटर जे आहे ना ते एका कुकरच्या डब्यात काढून घेतलं. आता माझ्यासोबत काही मी जास्त भांडे आणलेले नाहीत ना, त्यामुळे मग कुकरमध्येच असं काही ॲडजस्ट करून घ्यावं लागतं कमी भांडे असल्यामुळे. आणि मग त्यामध्ये जेही आपण कटरच्या म्हणजे बारीक कट केलेला कांदा, टोमॅटो, मिरची होती ना ते टाकून घेतलं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला एका बाजूला ना तडका देऊन घ्यायचा आहे. तडका देण्यासाठी मी तेलामध्ये कढीपत्ता, जिरे आणि मोहरी हे तीन गोष्टी टाकल्या. मस्त तडतडू दिलं आणि तो एकदम कडक तडका आपल्याला याच म्हणजे आप्पे करण्यापूर्वी या पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा. या ट्रिकने तुमचे आप्पे इतके काही चविष्ट होतील ना, तुम्ही एकदा करून तर बघा. तर मी नेहमी याच पद्धतीने करते, परंतु आप्प्यांची चव मात्र खरंच भन्नाट लागते. मस्त तडका देऊन घेतला. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं. यामध्ये आपण तुम्ही काही काही ठिकाणी हळद देखील टाकली जाते, परंतु मी काही टाक म्हणजे हळद वगैरे काही टाकली नाही. त्यानंतर आप्पे पात्र माझ्याकडं छोटंच आहे, तर त्यामध्ये छान तेल टाकून घेतलं आणि असंच या पद्धतीने मस्त आप्पे मी लावून घेतले आणि पाच मिनिटासाठी आता मी छान वाफवून घेणार आहे. तोपर्यंत मला एका बाजूला चहा देखील रेडी झाला होता. मुलांच्या सकाळच्या धावपळीमध्ये म्हणजे मिस्टरांचा नाश्ता, त्यानंतर मुलांचे टिफिन हे सगळ्या गोष्टी करत असताना स्वतःला म्हणजे चहा घ्यायला देखील वेळ नसतो. मग विहान एकदा म्हणजे स्कूलला गेला आठ सव्वा आठला की त्यानंतर मग मी स्वतःसाठी चहा किंवा नाश्ता करत असते. मस्त आप्पे तयार झाले, तुम्ही बघू शकता. यासोबतच मी शेंगदाण्याचं छान असं झिरकच ज्याला म्हणता येईल, तुम्ही चटणी म्हटली तरी चालेल, तर ती ऑलरेडी आता बनवूनच ठेवलेली होती, कारण मुलांसाठीच मी हे आप्पे आज बनवले होते. त्यांचं बऱ्याच दिवसांपासून चाललं होतं. मग तीच चटणी आणि आता आप्पे घेतले आणि एक कप चहा घेतला, मस्तपैकी नाश्ता करून घेतला आणि बाकीचेही कामं आता मला करायला सुरुवात करायची होती. मेन म्हणजे तर कपडे धुणा धुवायचे होते, फरशी किंवा झाडू ह्या गोष्टी माझ्या उरकवून गेल्या होत्या. बघू शकता खरंच मस्त झाले बरं का आप्पे. आणि चव तर आपण जेव्हा तडका मारतो ना आणि बॅटरमध्ये मिक्स करतो ना तर मस्त आप्प्यांची चव येते. छान बाल्कनीत बसले आणि मस्त नाश्ता करून घेतला, बाकीचे कामं देखील आवरून घेतले. त्यानंतर जेही उन्हाळी वाळवण पदार्थ मी बनवले होते ना ते मला या पद्धतीने व्यवस्थित पिशव्यांमध्ये भरून ठेवायचे होते, कारण मी काही सोबत इतके काही डबे वगैरे आणलेले नाहीत. तर मी इथे बटाट्याचा किस, साबुदाण्याच्या पापड्या, बटाट्याचे पापड आणि साबुदाणा बटाट्याचे पापड असे चार पाच पदार्थ मी बनवले होते. व्यवस्थित पिशव्यांमध्ये भरून घेतले आणि त्यानंतर ते एका पेटीमध्ये ठेवून घेतले. भांडे जास्त नसेल ना सोबत तर मग असंच काहीतरी ॲडजस्ट करावं लागतं. तर बरेच दिवस झाले हे उन्हाळी वाळवण पदार्थ तयार करून डोकं म्हणजे उन्हामध्ये ये जा होऊन ना थोडंसं खूप जास्त डोकं दुखत होतं. तर तन्वीला म्हटलं छान मालिश करून दे, तिने खरंच खूप सुंदर मालिश करून दिली. काल भाजी घ्यायला ज्यावेळी गेली ना तर त्याचवेळी मला हे टरबूज दिसलं आणि ते देखील मी घेतलं. आणि पहिल्यांदा तर मला हे बघून असं वाटलं की हे डांगर आहे की काय, परंतु हे टरबूज होतं. आपल्या महाराष्ट्रात कसं थोडंसं काळसर हिरव्या रंगाचं टरबूज असतं, तर इकडे थोडंसं फिक्कं हिरव्या रंगाचं हे टरबूज मला दिसलं होतं. तर म्हटलं बघू घेऊन गोड आहे की काय. तर खरंच इतकं काही गोड निघालं होतं हे टरबूज, खूप जास्त गोड, अगदी साखर म्हटलं तरी चालेल. मस्त मुलांसोबत कार्टून देखील बघितलं आणि छान टरबूज देखील खाल्लं. सवय नसल्यामुळे उन्हाळी वाळवण पदार्थ तयार करताना सारखी उन्हात ये जा होऊन होऊन चेहरा इतका काही काळवंडला होता ना, तर मला घरगुतीच काहीतरी उपाय करायचा होता. त्यासाठी मी काय केलं, एक पिकलेला टोमॅटो घेतला, छान स्वच्छ धुवून घेतला. आता एक टोमॅटो घेतला, त्याचे मला दोन भाग करून घ्यायचे. मी मधोमध टोमॅटो कापून घेतला आणि अर्धा टोमॅटो मी किसून घेतला आणि अर्धा टोमॅटोवरती ना मी साखर टाकून घेतली आणि अगदी थोडंसं मध टाकून घेतलं. तर मला की नाही टोमॅटो स्क्रब आणि टोमॅटो मसाज करून घ्यायचा होता आणि खरंच हा उपाय इतका काही इफेक्टिव्ह आहे ना, काहीही यामध्ये वेगळं साहित्य आपल्याला खूप महागड्या काही गोष्टी आपल्याला वापरायच्या नाही आणि अगदी दहा ते पंधरा मिनटात आपला चेहरा इतका काही सुंदर दिसतो ना आणि खूप टवटवीत वाटतो. तर सुरुवातीला मी काय केलं, चेहरा स्वच्छ पाण्याने छान धुवून घेतला. त्यानंतर मी जोही किसलेला टोमॅटोचा गर होता ना त्याने पूर्ण आपल्या चेहऱ्याचा छान मसाज करून घ्यायचा आहे. जितका काही आपल्याला टोमॅटोचा रस आपल्या त्वचेत मुरवता येईल ना असं हळूवार पद्धतीने तितका छान मसाज आपण करून घ्यायचा. आपल्या चेहऱ्यात गेलेली धूळ किंवा छोटे छोटे पुरळ जर असतील ना तर ते, किंवा नाकावर किंवा हनुवटीवर किंवा कपाळावरती जेही काही ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स येतात ना तर ते सुद्धा निघून जातात. मी गेल्या आठ नऊ दिवसापासून ही गोष्ट करते. आठवड्यातून दोन ते तीन वेळा मी टोमॅटोने छान मसाज करून घेते आणि स्क्रब करून घेते, परंतु मला याचा रिझल्ट मात्र खरंच खूप छान मिळालेला आहे. व्यवस्थित स्टेप घ्यायच्या कपाळासाठी देखील, त्यानंतर आपले गाल असेल ना तर त्यासाठी, किंवा ओठ असतील ना तर ओठांसाठी, आणि डोळ्याखाली जर काळे वर्तुळं असतील ना तर त्यासाठी देखील खूप इफेक्टिव्ह आहे ही गोष्ट.
हा उपाय नक्की तुम्ही करून बघा, यात वेगळा खर्च देखील नाही आणि खूप कमी वेळेत होतो. मस्त टोमॅटोचा मसाज जोही गर होता ना त्याने करून घेतला. त्यानंतर मला स्क्रब करायचं होतं, जो आपण अख्खा टोमॅटो आणि त्यावर साखर आणि मध टाकून घेतलेलं ना, तर त्याने आता आपल्या चेहऱ्यावर छान मसाज करून घ्यायचं होतं. एकदम हळूवारपणे साखरेला टोमॅटोच्या रसामुळे ना अगदी थोडं थोडंसं म्हणजे साखर विरघळायला सुरुवात होते आणि आपल्या त्वचेवर जेही पुरळ वगैरे असतील ना तर ते खरंच निघून जातात. माझ्या ना म्हणजे ऑइली स्किन असल्यामुळे ना माझ्या चेहऱ्यावर पिंपल्स किंवा पुळ्या वगैरे किंवा त्यांचे डाग वगैरे तर पडत नाही, परंतु माझ्या कपाळावरती आणि हनुवटीवरती ना असे एकदम छोटे छोटे बारीक पुरळ येत असतात. तर मी गेल्या आठ दिवसापासून हा उपाय करते, आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा करते. आपण दररोज जरी केला ना तरीही चालेल, परंतु मला याचा रिझल्ट खरंच खूप छान मिळालेला आहे. आणि पार्लरमध्ये जाऊन वेगळा खर्च करायचा आणि त्यातही पुन्हा काही ना काही इफेक्टिव्ह म्हणजे साईड इफेक्ट पाहायला मिळतात आपल्याला. कधी कधी आपली त्वचा छान पण दिसते, कालांतराने ती काळवंडली देखील जाते, कारण खूप जास्त केमिकलच्या असलेल्या गोष्टी पार्लरमध्ये वापरल्या जातात. आणि असेच काही घरगुती उपाय जर आपण केले ना तर त्याने चेहऱ्याला काही हानी तर होत नाही, परंतु आपल्याला एक छान रिझल्ट मिळतो. छान व्यवस्थित स्टेप घ्यायच्या आपण आणि छान मसाज करून घ्यायचा, आपल्याला रिलॅक्समेंट देखील वाटते. आणि अगदी म्हणजे कोणत्याही एक रुपयाचा खर्च न करता आपण ही काही गोष्ट करतो. तुम्ही बघू शकता मी स्क्रब देखील केलं आणि टोमॅटोच्या गरने छान मसाज देखील केला. तुम्हाला भरपूर म्हणजे फरक जाणवत असेल, किती छान माझा चेहरा अगदी टवटवीत वाटतो आहे की नाही. यामध्ये थोडीशी तुम्ही हळद मिक्स करू शकता, अगदी थोडंसं ताजं दही असेल ना तर अर्धा चमचा ते देखील मिक्स करू शकता. आणि कोणत्याही स्किनला आपण हे करू शकतो, फक्त खूप जास्त रफली मसाज करायचा नाही इतकं मात्र नक्की. आता मसाज आणि स्क्रब झाल्यानंतर आपल्या त्वचेचे जेही फोर्स असतात ना, छोटे छोटे छिद्र, तर ते ओपन होतात आणि त्यामुळे रक्तप्रवाह छान सुरळीत होतो आणि म्हणून आपला चेहरा खूप सुंदर दिसत असतो आपला. तर मग कधी कधी आपण जर बाहेर गेलो असं काही के मसाज वगैरे केल्यानंतर ना तर धूळ वगैरे चेहऱ्यात जाऊ नये म्हणून ना मी अगदी थोडंसं ॲलोवेरा जेल आणि दोन ते तीन पाणी मी रोज वॉटर म्हणजेच गुलाब पाणी घेतलेलं आहे. या दोन्ही गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि आपण चेहऱ्याला व्यवस्थित छान असं लावून घ्यायचं. त्याने काय होईल, आप त्याने आपला चेहरा छान मऊ पण होणार आहे आणि छान मस्त टवटवीत देखील होणार आहे. तर असाच मी स्क्रब आणि मसाज करते, तर तुम्ही देखील करून बघा, तुम्हाला देखील याचा रिझल्ट मिळेल. परंतु लक्षात ठेवा, आपण जेही घरगुती उपाय वगैरे करतो ना त्याचा रिझल्ट मात्र तुम्हाला एक किंवा दोनच दिवसात किंवा केल्या केल्या लगेचच मिळेल असं नाही. थोडाफार रिझल्ट तुम्हाला मिळेल, परंतु भरपूर चांगला रिझल्ट मिळण्यासाठी तुम्हाला ती गोष्ट वारंवार करावी लागेल. आयुर्वेदिक गोष्टीचा जोही रिझल्ट असतो ना तो थोडा लेट परंतु थेट मिळतो, इतकं इतकं मात्र नक्की. आता माझ्या चेहऱ्यावर तुम्ही बघू शकता ही खालच्या बाजूला आहे ना ती जन्मखूण आहे, तर तो काळवंडलेला जो भाग आहे ना तो बऱ्याच प्रमाणात फिका होत चालला आहे. डोळ्यांखाली देखील थोडंसं जे काळे डाग आहेत ना ते आता बऱ्यापैकी जाण्यासाठी मदत होते. तर हा उपाय तुम्ही देखील नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.